नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजसुद्धा आपण एक धार्मिक व्हिडिओ घेऊन आलो आहोत. त्या व्हिडिओचे नाव आहे सतीच्या कडा. तर सप्तश्रुंगी गडावरील सतीच्या कडा काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सतीच्या कड्याची महिमा आणि त्याबद्दलची कथा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. तर चला मित्रांनो, कथेला सुरुवात करूया. नांदूर गावातील एक बाई ही सप्तश्रुंगी मातेची फार मोठी भक्त होती. ती नित्यनियमाने देवीची भक्ती करत होती. सकाळी उठल्यापासून तर ते रात्री झोपेपर्यंत आपली दैनंदिनी काम करत असताना सतत देवीचे नाम घेत असायची. देवीचा नामजप चालूच असायचा. तिच्या लग्नाला 4-5 वर्ष उलटून गेली होती, पण तिला मुलबाळ झाले नव्हते. त्यामुळे ती दुःखी असायची. सप्तश्रुंगी आईवर तिचा पूर्ण विश्वास होता आणि म्हणूनच ती न चुकता आईच्या दर्शनाला जायची. एकदा ती दर्शनाला गेली असताना ती मातेच्या पायावर नतमस्तक होऊन मातेला म्हणाली, हे माते, तू तर सर्वांच्या नवसाला पावतेस, सर्वांच्या मनोकामना पूर्ण करतेस, मग माझ्या हाकेला कधी धावून येणार? माझी मनोकामना कधी पूर्ण करणार? मला मुलबाळ नाही, मी माझ्या संसारात दुःखी आहे. माझे दुःख समजून घेऊन ते कधी दूर करणार? आज मी तुला नवस करते. मला जेव्हा बाळ होईल तेव्हा मी बैलगाडीने तुझ्या दर्शनाला येईल, तुझ्या पायाशी त्याला ठेवेन आणि जाताना या शीतकड्यावरून बैलगाडीने जाईल. त्या काळात गडावर जाण्या येण्यासाठी कोणत्याही प्रकारचा रस्ता नव्हता. श्रद्धाळू दर्शनाला जायचे ते पायवाटेनेच. अवघड आणि तीव्र अशा शीतकड्यावरून बैलगाडीने खाली उतरून जाणे अगदी अशक्यच होते. पण तिने बाळासाठी आईला तसा नवस केला. तिच्या भक्तीवर आणि मातेवर तिचा विश्वास होता. त्यानंतर ती घरी गेली. एक वर्षाने देवीच्या कृपेने तिला गोंडस आणि तेजस्वी असे बाळ झाले आणि तिला मातेला केलेल्या नवसाची आठवण झाली. मग केलेल्या नवसाप्रमाणे तो फेडण्यासाठी तिने आपल्या पतीला बैलगाडीची सोय करायला सांगितली. चांगले सशक्त बैलजोडी गाडीला जुंपून गाडी तयार.